कोकण रेल्वे मार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे, कारण कोकण रेल्वेचा आजपासून जो वेग आहे तो वाढलेला पाहायला मिळणार आहे. कारण कोकण रेल्वे मार्गावरून जर पाहिलं तर कोकण रेल्वेचं पावसाळी वेळापत्रक जे आहे ते दरवर्षी 30 ऑक्टोबरला बदलतं. 30 किंवा 31 ऑक्टोबरला हे बदललेलं असतं वेळापत्रक. मात्र यावर्षी काही दिवस आधीच हे वेळापत्रकात बदल झालेला आहे, कारण कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कारण कोकण रेल्वे मार्गावरून जाणाऱ्या एक्सप्रेस गाड्या, त्याचप्रमाणे पॅसेंजर गाड्या ज्या आहेत यांचा वेग जो आहे तो वाढलेला आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो मंदावलेला असतो आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी रेल्वेचा वेग जो आहे तो अगदी ताशी 70 ते 75 केलेला असतो. मात्र आत्ता जर पाहिलं तर नवीन वेळापत्रकानुसार या कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो ताशी 100 ते 110 किलोमीटरच्या वेगाने ही कोकण रेल्वे धावणार आहे. त्यामुळे प्रवाशांना ज्या दिवशी प्रवास करायचा असेल त्यावेळी कोकण रेल्वेचं वेळापत्रक जे आहे ते बघूनच प्रवास करावा लागेल, अशा सूचना देखील कोकण रेल्वे प्रशासनाने जारी केलेल्या आहेत. त्यामुळे आता कोकण रेल्वेचा वेग जो आहे तो आजपासून वाढलेला पाहायला मिळणार आहे. अप आणि डाऊन मार्गावरची वेग मर्यादा जी आहे ती वाढलेली असल्यामुळे वेळापत्रकात काहीसा अगदी बदल जो आहे तो निश्चितच जाणवेल. व्हिडिओ जर्नलिस्ट चित्राज परबसह विशाल रेवडेकर, Jai Maharashtra news, Sindhudurg.